अरे व्हिडिओ घे, व्हिडिओ घे,
नाही सर, फोटो घेतो.
व्हिडिओ पाहिजे,
व्हिडिओ पाहिजे बाबा आम्हाला.
पाहिजे ना.
तो फोटो घेऊन राहिला, माझा आवाज फोटोत कसा येईल? माळशिरस तालुका विकास आघाडी यांनी आज हा जो काही पाठिंबा भारतीय जनता पक्षाला आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिलेला आहे, हा अत्यंत मोलाचा आहे आणि मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. काही लोकांना असं वाटतं की तालुक्यामध्ये त्यांच्याशिवाय चालत नाही, पण आज या सगळ्या लोकांनी हे दाखवून दिलं की तालुका हा विकासाच्या पाठीशी आहे आणि जो सर्वसामान्यांचा विकास करेल त्याच्याच पाठीशी तालुका उभा राहील. आणि आज ही जी ताकद भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे त्याबद्दल मी सर्व.